स्वयंपाकघरातली अनेक भांडी विस्मरणात गेली आहेत. जी भांडीच वापरत नाहीत त्यांची नावं विसरलो तर त्यात काही आश्चर्य नाही. पण भांडं वापरात आहे आणि शब्द विसरलो हे खरं दुर्दैव. आज अशाच एका भांड्याविषयी. कोणतं ते भांडं? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मापाने मोठं ते ताट. जेवायचं असेल तेव्हा मांडायचं. आकार तोच, पण पुष्कळ लहान केला की ती ताटली. ती आपली नाश्ता मधल्या वेळचं थोडं काहीतरी खायचं असेल तेव्हा वापरायची. आंगलाळलेले लोक यांना विनाकारण प्लेट, डिश अशा नावाने संबोधतात. पण ताट आणि ताटली हे शब्दही पुष्कळ प्रमाणात आपण वापरतो. तसंच मापाने मोठा तो तांब्या, त्यात पाणी ठेवायचं. आकार तोच, पण पुष्कळ लहान केला की ती तांबुली, त्यात तूप ठेवायचं. तांब्या सगळीकडे आढळतो, पण दुर्दैवाने तांबुली अगदी पार हरवलीच आहे. म्हणजे वस्तू वापरात आहे पण शब्द हरवला. त्या भांड्यासाठी तुपाचं भांडं वगैरे अडनिड्या शब्दयोजना आपण वापरतो. हे काही योग्य नाही. तेव्हा यापुढे पुरणपोळीवर किंवा मोदकावर तुपाची धार ओतून घ्याल तेव्हा ती तांबुलीतून घ्या, तुपाच्या भांड्यातून नको.